ट्रॅक्टर आहे आणि ट्रॅक्टरवरती ही गाडी आहे. तर अशी ऑफर आहे आणि ती ऑफर बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आता आपल्या navkranti agro agency pandharpur या शॉपचे मालक आणि navkranti agro pandharpur या यूट्यूब चॅनलचे मालक यांची मी ओळख करून देतो तुम्हाला. नमस्कार सर.
नमस्कार
तर ही काय ऑफर आहे, म्हणजे नक्की काय आहे, आम्हाला काय याचं असं कळलं नाही, <laughs> ते तुम्ही जरा थोडक्यात माहिती सांगावी.
मित्रांनो, काळाच्या ओघामध्ये आपल्याला शेती म्हटलं तर शेतीला लागणारं पहिलं साधन म्हटलं तर ट्रॅक्टर आहे मित्रांनो. आणि असा ट्रॅक्टर की जो भारतामध्येच नव्हे तर जगामध्ये गाजलेला ट्रॅक्टर म्हणजे अडीच फुटी apollo tractor. दत्ता, काय झालेलं आहे की आज शेतकरी बांधवांना वीस एकर तीस एकर शेती राहिलेली नाही.
हां,
आणि मग अशा माझ्या शेतकरी बांधवांना जर त्यांच्या शेतामध्ये जर चांगल्या प्रकारचं पीक घ्यायचं असेल आणि त्यांची अपेक्षा असतीच ना की मला मला एखादा chota tractor पाहिजे आणि तो असा ट्रॅक्टर ऑलराऊंडर ट्रॅक्टर पाहिजे आणि असा ट्रॅक्टर आपण घेऊन आलेलो आहोत, शेतकरी बांधवांना माहीतच आहे.
छोटा हां
मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आज मी तुम्हाला याची किंमत पण सांगणार आहे, ऑफर पण सांगणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहणाऱ्यालाच ह्याची ऑफर समजेल मित्रांनो. कारण आज इथं आपण Apollo tractor sugar king model अडीच फुटी ट्रॅक्टर, शेतीची सगळी कामं करणारा. आजकाल काय झालेलं आहे, एखाद्या ट्रॅक्टरची किंमत असली पाच सहा लाख रुपये की शेतकऱ्याला वाटतं हे भारी ट्रॅक्टर असेल, परंतु प्रत्यक्ष शेतामध्ये ज्यावेळेस आपण ट्रॅक्टर नेतो त्यावेळेस तो ट्रॅक्टर तुम्हाला काम करत नाही.
हम्म
काम करत नाही म्हणण्यापेक्षा ॲव्हरेज नसतं त्याला. तो तुम्ही म्हणताल की फोर व्हील असतो, फोर व्हीलला तर ॲव्हरेज पूर्ण घटलेलं असतं. त्यानंतर आपण काय म्हणतो की हा ट्रॅक्टर कुठं चालेल, तर हा ट्रॅक्टर तुम्हाला शेतीची सगळी कामं करणारा ट्रॅक्टर आहे. मग मला सांगा, ज्यावेळेस आपल्याकडे पूर्वीच्या काळामध्ये बैलं होती आणि त्यावेळेस मोठे ट्रॅक्टर नव्हते, मग आपली शेती होत नव्हती का? नक्कीच शेती होत होती, परंतु बैलांना शेती करणं हे फार चांगली गोष्ट होती. म्हणजे काय की शेतीची खोल नांगरट करणं असेल तर हे पूर्ण चुकीचं आहे. खोल नांगरट करणे शेतीला चुकीचं आहे. मग काय करावं, तर शेतीला सहा इंचाच्या वर नांगरट न करता शेतीमध्ये काय होतं की वरची आलेला पोत, वरची आलेली जी सुपीकता आहे ती आपण खोल नांगरटीनं जमिनीच्या खाली घालतो. माझा सांगायचा मुद्दा हाच आहे की पहिला गोष्ट अशी आहे की शेतीला आपण पूर्वीसारखी तीस एकर पंचवीस एकर शेती राहिली नाही, हा पहिला मुद्दा. म्हणजे आता काय शेती झाली दोन एकर पाच एकर तीन एकर, आणि म्हणून साठी त्यांना मोठ्या ट्रॅक्टरची काही गरज नाही, मोठ्या ट्रॅक्टरची आवश्यकता संपलेली आहे. हा पहिला मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा असा की आपण शेतीला जो आपण आजकाल मेहनत करतोय मोठ्या ट्रॅक्टरनं ते चुकीचे आहे. तर मेहनत कशी झाली पाहिजे, दोन बैलाची शेतीची मेहनत झाली पाहिजे, हा माझा दुसरा मुद्दा आहे. मग आता ह्याच्यावर शेतकरी बांधवांना सात आठ दहा लाखाचा ट्रॅक्टर घ्यायचा आणि त्याचं व्याज फेडायचं. मित्रांनो, व्याजाच्या पैशामध्ये हा ट्रॅक्टर येईल एवढी ह्याची किंमत कमी. म्हणजे सांगायचा मुद्दा असा की आताच तुम्हाला सांगितलं की हे जे ऑफर काय आहे, तुम्हाला हे चित्र काय दिसतंय, तुम्हाला हे वर गाडी मांडलेली आहे, ही चार्जिंगची गाडी आहे. म्हणजे शेतकऱ्याला आमचा असा अट्टास आहे की एका सात रुपयाच्या खर्चामध्ये, फार तर दहा रुपये धरा, एका युनिटच्या चार्जिंगमध्ये तुम्ही साठ ते सत्तर किलोमीटर ह्या गाडीवर दुधाचं दूध तुम्ही डेअरीला घालू शकता, पिंडीचं पोतं आणू शकता आणि तुम्ही मोटर चालू करायला जाऊ शकता आणि शेतीची सगळी कामं करू शकता चार्जिंगवर, चार्जिंगच्या गाडीवर, बिगर पेट्रोल. कारण दिवसाला शे दोनशे रुपयाचं पेट्रोल कोणाला लागतं आज, आणि दोनशे रुपये ही तुमची गाडी बचत करत, पहिली गोष्ट.
लागते सध्या.
आता मी म-, मुद्दा मगाशी काय म्हणला, आपल्याला शेती परवडत नाही, पण शेतीला काय करायचं, आपल्याला कमी खर्चाची जोड द्यायची. आपला ट्रॅक्टर कसा पाहिजे, कमी ॲव्हरेज भरपूर देणारा, कमी डिझेल पिणारा, असा ॲव्हरेज हा देणारा, एका लिटरला एक तास. माझं चॅलेंज आहे मित्रांनो तुम्हाला की आता कुठं जर तुमच्याकडं तुम्ही एखाद्या शोरूमला गेला आणि त्यांच्या फक्त ट्रॅक्टरचा ॲव्हरेज तुम्ही विचारा आणि तुम्ही ॲव्हरेज विचारल्यानंतर तुम्ही सुद्धा थक्क व्हाल. एका लिटरमध्ये एक तास चालणारा ट्रॅक्टर फक्त आणि फक्त अपोलो शुगर किंग मॉडेल हेच आहे मित्रांनो. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही म्हणसाल ताकद किती आहे, तर वीस एच पीची ताकद आहे. तुम्ही आपल्या शोरूमला आला तर तुम्हाला शोरूमला सुद्धा आम्ही डेमो करून दाखवतो. तुमच्या एरियामध्ये जे जे आम्ही ट्रॅक्टर दिले ते पन्नास साठ ट्रॅक्टर दिलेले आहेत तीन ते चार महिन्यामध्ये, तर त्या ट्रॅक्टरवाल्यांचा, त्या शेतकरी बांधवांचा आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतो. नवे नवे आम्ही त्यांचे व्हिडिओसुद्धा आमच्या या चॅनलवर टाकलेले आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा राहिला की ह्या ऑफर काय आहे, तर काय वाटतं दत्ता, दत्ता तुला कशाची ऑफर असेल?
आता ऑफर बाबतीत सांगता येत नाही मला <laughs> नक्की ऑफर काय आहे, कारण हा जो ट्रॅक्टर आहे तो कमी दिवसात खूप असा प्रसिद्ध झालेला आहे. लोकांची आवड आहे, म्हणजे लोकांना पुरेपूर फायदा देणारा असा हा ट्रॅक्टर आहे. आता तुम्ही बघितलंच असेल की apollo tractor आपल्याकडं जवळजवळ एक सहा महिने तर आला असेल. तर सहा महिन्यात आपण किती युनिट विकले याचे?
बरोबर, साठ.
साठ युनिट विकलेत आणि एकाही कस्टमरने असं म्हणलं नाही की काम करत नाही. आता कसं झालेलं आहे, जमीन कमी आहे. आता कमी जमिनीमध्ये मोठा ट्रॅक्टर तुम्हाला वापरता येणार नाही, कारण एक दीड एकर अशी जमीन आहे. आणि त्याच्यामध्ये आता हा ट्रॅक्टर जो आहे तो सगळ्यात आता आपल्या भागात ऊस बांधण्यासाठी जास्त गेलेला आहे.
हम्म.
तर ऊस बांधण्यासाठी याच्या कॉम्पिटिशनला दुसरं ट्रॅक्टर आहेत, पण त्यांची रुंदी जी आहे ती रुंदी जास्त आहे त्याची, त्याच्यामुळे ते ट्रॅक्टर ऊसात बसू शकत नाही.
हम्म.
आणि हा बरोबर अडीच फुटाचा असल्यामुळं ऊसामध्ये काम बी चांगलं करतोय आणि ह्याची मेंटेनन्स कमी आहे, शिवाय ॲव्हरेज पण जास्त आहे याला आणि कमी खर्चामध्ये भरपूर उत्पन्न देणारा असा हा ट्रॅक्टर आहे. पण आता हा ट्रॅक्टर पण आहे शुगर किंग मॉडेल, तुम्हालाही माहिती आहे, आपण सगळीकडं असा प्रसिद्ध झालेला असा ट्रॅक्टर आहे. पण आता ही गाडी पण ह्याच्यावर आहे, त्याची ऑफर आपल्याला जाणून घ्यायची आहे, ते सराकडे घेऊ आपण.
आता मी काय म्हणतोय की आपण दत्ता आपण असं करू की आता शेतकऱ्याला एक तर कुठल्याही शोरूममध्ये गेल्यानंतर हा फक्त ट्रॅक्टर देतात, बरोबर?
ट्रॅक्टर, हा ट्रॅक्टर देणार.
पण मी काय म्हणतोय आपण त्यांना ट्रॅक्टर बी देऊया, बरोबर?
हां
पण अजून तुझं काय म्हणणं आहे, आपण ट्रॅक्टर देऊन रोटर द्यायचा का? काय वाटतं तुला?
हां ट्रॅक्टर बरोबर रोटर दिलेला तर नक्कीच फायद्याचा आहे.
मित्रांनो चला आपण काय करूया, ट्रॅक्टर बरोबर रोटरी देऊया. बघा आता अजून बरं ट्रॅक्टर बरोबर आपण चार्जिंगची गाडी दिली तर काय होईल, त्यांचा काय फायदा होईल का?
आता बघा मित्रांनो, ट्रॅक्टर बरोबर तुम्हाला इम्प्लिमेंट तर मिळते हे तुम्ही पाहिलं असेल, पण आता ट्रॅक्टर बरोबर गाडी आता देणार आहेत सर. आता गाडीची ऑफर पण आपण जाणून घ्यायची आहे. व्हिडिओला नक्की बघा, स्किप करू नका. तुम्हाला थोड्याच वेळामध्ये ऑफरचं तुम्हाला सांगणार आहे.
मित्रांनो दोन हजार चोवीस साल उजाडलंय, तुम्हाला सर्वप्रथम दोन हजार चोवीस सालच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी येवो असं माझ्या मनापासून वाटतंय मित्रांनो. आणि आज या ठिकाणी अशी एक ऑफर लॉन्च करत आहोत की ही ऑफर तुम्ही जाणून तुम्ही असं म्हणचाल की मला झोप लागली नाही, मी ताबडतोब आलो आणि navkranti agro मध्ये बुकिंग केलं. कारण का ही ऑफर फक्त आम्ही फक्त या यूट्यूब चॅनलमध्येच मी तुमच्यासाठी सांगत आहे. कधी या आपलं navkranti agro agency Reliance petrol पंपाच्या समोर मेकॅनिकल लाईन पंढरपूर या ठिकाणी दुकान आहे. तर मित्रांनो अजून एक मी असं ऑफर करतो की आता मी दत्ता कसा म्हणला ह्या ट्रॅक्टर द्यायचा, ठीक आहे ट्रॅक्टर दिला, रोटर रोटर पण द्यायचा, गाडी गाडी पण द्यायची. अजून एक आपल्याकडे यूट्यूब चॅनलवर बघणारे माझ्या शेतकरी बांधवांना आहे की ती आपण त्यांना इम्प्लिमेंटमध्ये आवत वखर देतो. आवत वखर म्हणजे त्याला रेझर असतंय, बगला फोडायचं असतं.
हो, आवतो पण फनपाळी पण म्हणतात काही ठिकाणी,
हां माझं म्हणणं आहे ते पण देऊया, चालतंय का दिलं तर?
ते पण द्यायचं.
हां ते पण द्यायचं.
आता असं एवढ्या बजेटमध्ये अशी काय ऑफर आहे <laughs> ते पण मला जाणून घ्यायचं.
आणि अजून मित्रांनो वेट पण द्यायचं, पुढचं वेट पण द्यायचं, रेझर पण द्यायचा.
वेट पण. <laughs>
आणि अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना घरपोच द्यायचं. अजून काय राहिलं? आणि मित्रांनो आपला माणूस घरी गेल्यावर काय करतो, ट्रॅक्टर घेऊन घरी गेल्यावर किंवा कशी सर्व्हिस आहे?
हां, आता आपला जर ट्रॅक्टर बरोबर माणूस आपण पाठवतो तर त्या शेतकऱ्याला पूर्ण माहिती आपण देत असतो की ट्रॅक्टर कसं चालवायचा, पूर्ण इम्प्लिमेंट असते ती इम्प्लिमेंट अटॅचमेंट कशी करायची, त्याचं वापरायचं कसं, ते पूर्ण आपला माणूस त्यांना समजावून डेमो देऊन येतो तिथं. आणि सर्व्हिसच्या बाबतीत पण काही प्रॉब्लेम नाही आहे, आम्ही फोन केला त्यावेळेस आम्ही तिथं हजर राहतोय, त्याच्याबद्दल काही नाही आहे. पण ह्या गाडीची काय ऑफर आहे ते मला ऐकायचं आहे पण.
मित्रांनो आता खरोखरच तुम्हाला एक कुतूहल निर्माण झाला असेल की आपण एवढे सगळं देतोय, एवढं कुठला शोरूमवाला देत नाही, मग आम्ही कसं देतोय ह्याचं एक कारण आहे. कारण आम्ही काय करतो, आपण आता घेताना एकदम बारा चोवीस ट्रॅक्टर कंपनीतून घेतो आणि कंपनीला शेतकऱ्याच्या होऊन भांडतो, का तर ह्या ट्रॅक्टरला सबसिडी नाही पहिली गोष्ट.
हां
त्याच्यामुळं आम्ही काय करतो की तीन लाख पंच्याऐंशी हजाराचा ट्रॅक्टर फक्त दोन लाख पंच्याऐंशी हजाराला देतो. म्हणजे आता मी तुम्हाला ऑफर, आणि आपण काय करणार आहे माहिती आहे का, आता ही तोंडी ऑफर शेतकऱ्याच्या लक्षात राहत नाही, बरोबर आहे.
हां
आता मी काय सांगतोय हे पण कुणाला काय काय वेळेस ते लक्षात राहणार नाही, मग आपण लिहूनच देऊया त्यांना. म्हणून आपण हा कागद घेतलेला आहे. ह्याच्या कागदामध्ये आपण जी काय ऑफर आहे ती आता सांगणार आहे बघा. तर ही ऑफर अशी राहील मित्रांनो. अगोदर गाडी दाखवा यांना. या ठिकाणी अशी चार्जिंगची गाडी आहे. चार्जिंगच्या गाडीबद्दल काय थोडी माहिती देता येईल का आपल्याला
हो, चार्जिंगच्या गाडीचं म्हणजे कसं आहे तर तुम्हाला
लीडमध्ये?
ह्याच्यामध्ये चार्जिंगमध्ये लीड ॲसिड, लिथियम बॅटरी हे तुम्हाला माहितीच असेल. पण ह्याचं कसं आहे की आपल्याला पेट्रोलचा खर्च अजिबात येत नाही आणि शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयोगी अशी गाडी आहे. कारण शेतकऱ्याला प्रत्येक मिनिटाला प्रत्येक तासाला काम पडतं. मोटर चालू करायचे, रानात जायचं, शेतातनं यायचं, वैरण आणायचे किंवा बाकीचे बरेच काम असे करू शकतात. आणि तेही पेट्रोलचा खर्च पूर्णपणे बंद होऊन ते तुम्हाला इलेक्ट्रिक चार्ज करून कमी पैशामध्ये तुम्हाला याचा फायदा मिळणार आहे.
आणि मित्रांनो ह्या बाईकचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याला पाशिंगची गरज नाही, म्हणजे पाशिंग तुम्हाला करायची गरज नाही.
हां, पासिंगची का हे नाही.
एखाद्या जर म्हाताऱ्या माणसाला किंवा वयस्कर माणसाला जर गाडी घ्यायची असेल किंवा तुमच्या शाळेतील मुलांना गाडी घ्यायची असेल तर तुम्ही ह्याचा बेस्ट पर्याय आहे. म्हणून साठी पहिल्यांदा ह्या गाडीचं महत्त्व तुम्हाला सांगितलं. त्यानंतर ट्रॅक्टरचं तर सगळ्यांना महत्त्व माहिती आहे, पण अजून एकदा सांगतो की ट्रॅक्टर एक नंबर आहे. आणि जर माझ्या शेतकरी बांधवांना मी जी काय ऑफर आहे ही ऑफर लिखित स्वरूपामध्ये मी आता देणार आहे. लिखित स्वरूपामध्ये म्हणजे कसं, आता बघा मी तुम्हाला सगळी माहिती डिटेलमध्ये सांगतो. दोन हजार चोवीस आज तारीख आहे आठ आठ एक दोन हजार चोवीस आजची ऑफर आहे. इथून पुढे ऑफर किती दिवस ठेवली पाहिजे? साधारणतः एक महिना, पंधरा दिवस, किती दिवस?
हां, एक महिना तरी कमीत कमी ठेवली पाहिजे. कारण शेत शेतकरी मित्रांना का कोण व्हिडिओ आज पाहणार आहे, कधी उद्या पाहणार आहे, पंधरा दिवसांनी सुद्धा काय काय वेळेस जाऊ शकतो. तर एक महिना बरं आहे, एक महिना
तर मित्रांनो ही ऑफर राहील दोन महिने. अजून काय
दोन महिन्यासाठी मित्रांनो ऑफर आहे आणि ऑफरचा फायदा तुम्ही नक्कीच घ्या. आणि
मित्रांनो, दोन महिन्यामध्ये चला का ठीक आहे, दोन महिन्यामध्ये काय ऑफर आहे? मूळ ट्रॅक्टरची किंमत आहे तीन लाख पंच्याऐंशी हजार ह्या. पण आपण काय केलं, कंपनीला भांडून कंपनीला म्हणलं की ह्या ट्रॅक्टरला आम्हाला फा ही नाही, काय सबसिडी नाही.
सबसिडी.
मग आम्ही काय केलं, कंपनीला म्हणलं की बाबा आम्हाला ह्या ट्रॅक्टरची किंमत एक लाखानं कमी पाहिजे, सबसिडी एक लाख मिळते ना.
हो
मग आम्ही काय केलं की तीन लाख पंच्याऐंशी ऐवजी दोन लाख पंच्याऐंशी हजार ट्रॅक्टरची किंमत. त्यानंतर रोटर जे आहे तो साठ हजार रुपये आहे, त्यानंतर वेट पाच हजार, रेझर पाच हजार, त्यानंतर आवत वखर मोगडा तो तीस हजार, चार्जिंगची गाडी ह्याची किंमत आहे एक लाख. मित्रांनो हे सगळं लक्षात घ्या बरं, खाली मी गणित केलंय. त्यानंतर पोस्ट डिलिव्हरी एक पाच हजार रुपये पकडले आणि टॅपलिन इतर काही जे असतं ना पाठीमागं पट्टी खोबळा ह्या गोष्टी एक पाच हजार रुपये पकडल्या.
हां, ते पूर्ण इम्प्लिमेंट. हां
असं टोटल दत्ता किती झाले बघ, ह्याचं झालं पाच लाख पंच्याण्णव हजार.
हां, पाच लाख पंच्याण्णव हजार रुपये.
हा, आणि कंपनीतर्फे तुम्हाला एक लाख रुपये डिस्काउंट दिला, म्हणजे ह्या दोन लाख पंच्याऐंशीला ट्रॅक्टर पडला, म्हणजे इथं एक लाख वजा केलं.
हां हां हं.
आता आपण सुद्धा म्हणजे आपल्या दुकानातर्फे झालं चार लाख पंच्याण्णव हजार, आपण नवक्रांतीचा डिस्काउंट आहे एक लाख रुपये, म्हणजे किती झालं
बघा मित्रांनो, ऑफरचा फायदा नक्कीच घ्या. तुम्हाला जवळजवळ दोन आणि दोन लाख रुपयाचा फायदा आहे याच्यामध्ये.
दोन लाख रुपये फायदा होतो. तीन लाख पंच्याण्णव हजार रुपये आपण काय काय देणार तीन लाख पंच्याण्णव मध्ये, तर हा ट्रॅक्टर देणार. तीन लाख पंच्याण्णव मध्ये आपण काय देणार मित्रांनो, म्हणजे होतंय किती पाच लाख पंच्याण्णव हजार.
हां,
म्हणजे जर समजा जर बाहेर एखाद्या ट्रॅक्टरची नुसती किंमत आहे सहा लाख रुपये, तुम्ही कुठलाही ट्रॅक्टर काढा कोटेशन, उद्या जावा आणि एखाद्या शोरूममध्ये जायचं आणि एखाद्या ट्रॅक्टरची किंमत काढायची, कोटेशन काढायचं, फक्त ट्रॅक्टरच तुम्हाला पाच सहा लाख रुपयाला सांगतील.
बरोबर.
पण आज मित्रांनो खास शेतकरी बांधवांसाठी डायरेक्ट कंपनी टू शेतकरी, कंपनी टू कस्टमर, आपला फायदा जास्त. दहा कस्टमरकडून आपल्याला काय करायचं, एक रुपया रुपये काढायचा आहे, एका कस्टमरकडून दहा रुपये काढायचं नाही तर बिलकुल.
हम्म. बरोबर.
म्हणून मित्रांनो आज तुम्हाला आठ एक दोन हजार चोवीस पासून दोन महिने म्हणजे आठ
आठ
साधारणतः एक दोन तीन आठ तीन
आठ तीन पर्यंत
फार तर आपण काय करूया, कंपनीला आणि नवक्रांती ॲग्रोच्या सगळ्या एक टीमला विचारून एकतीस डिसेंबरपर्यंत दिली तर,
एक वर्ष झालं
सॉरी एकतीस मार्चपर्यंत दिली तर, एकतीस मार्चपर्यंत ही ऑफर लागू करू की जेणेकरून ह्या गा ट्रॅक्टर बरोबर तुम्हाला चार्जिंगची एक लाखाची गाडी जी लीड ॲसिडमध्ये असेल आणि यामध्ये तुम्हाला सांगतो की तीन लाख पंच्याण्णव हजार रुपयेमध्ये घरपोच मिळेल.
हां, मार्चपर्यंत ठीक आहे.
अजून काय पाहिजे?
तर मित्रांनो तीन लाख किती सांगितलं तुम्ही?
तीन लाख पंच्याण्णव हजार फक्त.
तीन लाख पंच्याण्णव हजार रुपयामध्ये तुम्हाला ट्रॅक्टर, रोटर, आवतवकर, रेझर आणि ही गाडी असे तुम्हाला तीन लाख पंच्याण्णव हजार रुपयेमध्ये मिळणार आहे.
हम्म.
आणि सगळं टोटल बघितलं तर किती जातात आपले?
विदाऊट डिस्काउंटचे पाच लाख पंच्याण्णव हजार रुपये आपले जाणार आहेत.
आपलं जाते तर बघा पाच लाख पंच्याण्णव,
त्याच्यामध्ये दोन लाख रुपये तुम्हाला डिस्काउंट आहे मित्रांनो. आणि मार्चपर्यंतच ऑफर आहे. या ऑफर एकतीस मार्चपर्यंत तुम्हाला ऑफर आहे.
मार्च एकतीस मार्च दोन हजार चोवीस.
त्या ऑफरचा तुम्ही नक्कीच फायदा घ्या. आणि ट्रॅक्टर जर तुम्ही पाहिला असेल तर तुम्हाला वाटलं असेल आम्ही आता नवीनच लॉट आलेला आहे बहुतेक आपल्याकडं.
पण एक त्याला कंडिशन आहे. काय कंडिशन सांगेल?
हां, आता कंडिशन काय आहे ते तुमच्याकडूनच जाणून घ्यायला लागेल.
कंडिशन <laughs> मित्रांनो, कंडिशन एक त्याला अशी आहे की आम्हाला ही ट्रॅक्टर जे आहे ते एकदम मागवावं लागतील तेव्हा आम्हाला स्वस्त बसेल.
हम्म.
गाडी एकदम मागवावं लागेल त्यावेळेस स्वस्त बसेल.
हां.
त्यानंतर आवत वखर एकदम बनवावं लागेल त्यावेळेस स्वस्त बनवेल.
हम्म.
म्हणून साठी फक्त आणि फक्त दहा हजार रुपये बुकिंग करायचं, फक्त एवढीच कंडिशन.
बरं बरं ठीक.
नाही तर तुम्ही उद्या या चाल ही घ्या एक तीन लाख पंच्याण्णव द्या आम्हाला गाडी, द्या आम्हाला ट्रॅक्टर, असं होणार नाही. तुम्हाला अगोदर दहा हजार रुपये भरून कमीत कमी एक महिना ते पंधरा दिवस, साधारणतः एक महिना धरून चाला, एक महिना आमच्याकडे बुकिंग करावं लागेल, तो त्यावेळेस आम्ही हे तुम्हाला ऑफर देऊ.
तर मित्रांनो, यांचं असं म्हणणं आहे की ट्रॅक्टर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही बुकिंग सुरुवातीला करायला लागेल तुम्हाला दहा हजार रुपये भरून. तुम्हाला पंधरा दिवस ते एक महिना कमीत कमी वेटिंग तुम्हाला ठेवायला लागेल. कारण हे कसं आहे की आपण बल्क क्वांटिटीमध्ये घेतलं तर आपल्याला डिस्काउंट पण तसंच मिळतं बल्कमध्ये. आणि आता गाड्यांचं पण आहे म्हटल्यावर मग गाड्यांना पण बल्कमध्येच मागवायला लागणार आहे. तर कोणाला घ्यायचं असेल तुम्हाला मित्रांनो तर तुम्ही दहा हजार रुपये भरून तुमची ऑर्डर बुक करून ठेवू शकता. आणि ट्रॅक्टर पण तुम्हाला जे आहेत ते तुम्हाला हे दोन हजार चोवीस सुरुवातीचंच मॉडेल तुम्हाला मिळणार आहे आणि सुरुवातीचंच मॅन्युफॅक्चरिंग तुम्हाला मिळणार आहे. त्याची पण तुम्ही सगळ्यांनी नोंद घ्या, नाहीतर तुम्हाला सध्या दाखवतो तुम्हाला या क्लिअर
दाखवूया आपण त्यांना दोन हजार हा दोन हजार चोवीसचं मॉडेल दाखवूया आपण त्यांना.
या इकडं. तर मित्रांनो हे बघा, याच्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग एम एम आणि वाय जे आहे ते मिनी ज मंथ आणि इयर, तर जानेवारी दोन हजार चोवीसमधलं हे ट्रॅक्टर मॅन्युफॅक्चरिंग आहे. तर तुम्हाला इथून पुढं कोणतेही ट्रॅक्टर असेल तर तुम्हाला दोन हजार चोवीसमधलेच ट्रॅक्टर तुम्हाला लेटेस्ट मॉडेल्स मिळणार आहेत. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे आणि ऑफरचा फायदा नक्कीच तुम्ही घ्या, कारण अशी ऑफर तुम्ही ऑल इंडियामध्ये कुठेही बघितलं तर तुम्हाला भेटणार नाही. फक्त भेटेल कुठं, navkranti agro agency pandharpur Maharashtra या ठिकाणी तुम्हाला भेटायला मिळणार आहे.
अशी ऑफर कुठं मिळेल का आता? कुठल्या शोरूमवाला देऊ शकतोय का चार्जिंगची गाडी वगैरे दिल का? कसं वाटतं?
माझ्या अंदाजे अजूनपर्यंत तर ट्रॅक्टर हिस्ट्रीमध्ये आतापर्यंत अशी ऑफर कोणी काढलेली नाही, कारण ट्रॅक्टर बरोबर गाडी ह्याच्यामध्ये देणार आहे ऑफरमध्ये. हे असं पहिलंच शोरूम असावं माझ्या तर मते.
हां मित्रांनो, तुम्हाला ट्रॅक्टर घेताना लकी ड्रॉचं कुपन फाडायला होतात, बाकीच्या गोष्टी करतात आणि मग ते लकी ड्रॉचं कुपन आपण फाडतो, पण त्यात गाडी लागत ती लागत नाही, तो भाग अलग आहे.
तर असं हां
पण ट्रॅक्टर हां लागली तरी
लागली तरी पण पैसे द्यायला लागतात त्यांना. तुम्हाला लकी ड्रॉ असतंच असं, म्हणजे प्रत्येक शोरूमला पण आपण वर्षाच्या सुरुवातीला किंवा वर्षाच्या शेवटी काय काय शोरूमला पण आहे खरेदीवर तुम्हाला लकी ड्रॉ सिस्टम म्हणून ठेवलेलं असतं. पण तुम्हाला ती वस्तू लागल्यानंतर मित्रांनो कमीत कमी पन्नास टक्के किंवा चाळीस टक्के, एखाद्या वेळेस साठ टक्के सुद्धा तुम्हाला रक्कम भरायला लागते. तर असं काही नाही आहे, तर ऑफरमध्ये तुम्हाला गाडी ब बिलकुल फ्रीमध्येच आहे गाडी, कारण ट्रॅक्टरचीच किंमत तेवढी आहे.
म्हणजे तीन लाख पंच्याण्णव हजार रुपयामध्ये ट्रॅक्टर आणि रोटरचीच किंमत होती फार.
हां
ट्रॅक्टर रोटर आवत वखर गाडी फुकटच जाती त्यांना, असं जर विचार केला तर.
हां
पण मित्रांनो, तुमच्या खास शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव अशी एक स्कीम काढलेली आहे की आता आपल्याला काय करायचं आहे की शेतकरी बांधवांना कमी खर्चामध्ये त्या चार्जिंगची गाडी द्यायची आहे, जेणेकरून त्यांचा पेट्रोलचा खर्च वाचेल, पहिला फायदा. दुसरा फायदा ट्रॅक्टर असा द्यायचा आहे की शेती त्यांची सोपी झाली पाहिजे. शेतीला अवजाराशिवाय मनुष्यबळ कमी पडते म्हणून अवजाराशिवाय शेती परवडत नाही, म्हणून साठी ट्रॅक्टर त्यांना द्यायचा आहे. आणि म्हणून साठी हा ट्रॅक्टर तुमचा काप कपाशीमध्ये, उसाला, केळीमध्ये सगळीकडे शेतीची दोन बैलाची सगळी कामं करणारा ब्लोअर असेल, आवतवखर असेल, फनपाळे असेल, तुमचं पेरणी यंत्र असेल, हे सगळी कामं करणारा हा ट्रॅक्टर आपल्याला या ठिकाणी तुम्हाला मिळत आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा सगळं ऑफर तुम्हाला सांगतो. ट्रॅक्टर, ट्रॅक्टर बरोबर तुम्हाला रोटर, रोटर त्यानंतर तुम्हाला वेट, वेट नंतर आवत वखर, आवत वखर नंतर चार्जिंगची एक लाखाची गाडी आणि पोस्ट डिलिव्हरी, अशा पद्धतीचं पाच लाख पंच्याण्णव हजार रुपयाची वस्तू फक्त तीन लाख पंच्याण्णव हजार रुपयाला आपण घरपोच देत आहे. तर मित्रांनो धन्यवाद. कशी वाटली ऑफर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण आपल्यासाठी आपण घेऊन येत असतो इनोव्हेटिव्ह आयडिया, इनोव्हेटिव्ह असे ऑफर की जेणेकरून माझ्या शेतकरी बांधवांचा फायदा झाला पाहिजे.
लीड असेल सांगितलेलं.
धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.